नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. tu hi re maza mitwa या मालिकेत आपण बघणार आहोत की आता ईश्वरीला एका लहान मुलाचा फोटो तिथे दिसतो. त्यामुळे तिथे तो नोकर पुन्हा परत येतो की तुम्ही चुकीच्या रूममध्ये आले आहे. तेव्हा ती म्हणते हो, या मुलाचा फोटो आहे ना, त्याची रूम आहे ना. तर तो म्हणतो हो बरोबर. तर तेवढ्यात तो म्हणतो चला लवकर. इतक्यात मात्र ती त्या फोटोकडे बघून म्हणते असं या लहान मुलाला फटके द्यायला पाहिजे, त्याला हे काकासुद्धा घाबरता म्हटल्यावर. आणि घाईघाईने तो तिला तिथून घेऊन जातो. मात्र तिची बॅग अर्णवच्याच रूममध्ये राहते. दुसरीकडे मात्र आता आकाश अर्णवला विचारतो, दादा तुला एक विचारू का? तेव्हा तो म्हणतो विचार ना, काय झालं? तर हे कोणाचं आहे असं तो विचारतो. तेवढ्यात मात्र आता अर्णव ते लॉकेट हातामध्ये काढून घेतो आणि त्या लॉकेटकडे बघतो. तेव्हा मात्र त्याला सगळ्या गोष्टी पुन्हा एकदा आठवतात की ते लॉकेट ईश्वरीचं असतं आणि ईश्वरीने त्याच्या गाडीची काच फोडलेली असते. तेव्हा मात्र ती ते लॉकेट मागू लागते की माझ्या आईवडिलांची शेवटची आठवण आहे. तेव्हा मात्र आता तो म्हणू लागतो की जोपर्यंत तुम्ही माझे पैसे परत करत नाही तोपर्यंत हे लॉकेट माझ्याकडेच राहणार. तर तेव्हा मात्र ती म्हणू लागते हो, आम्ही इंदोरी लोक आहे, पैसे तर परत करणारच, कोणाचे ठेवत पण नाही आणि कोणाचे घेत पण नाही, असं म्हणून आता ती त्याला बोलू लागते. इकडे मात्र आता अर्णव ते लॉकेट बघतच असतो आणि त्यासमोर त्याला तुटलेली काचसुद्धा दिसते. त्यामुळे तो अजूनच चिडतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता आजीला आणि अंजलीला वल्लरी साडी दाखवते आणि म्हणते की बघा किती फाटलेली साडी आहे, फसवलं आहे त्या मुलीने तुम्हाला, असं म्हणून आता अंजली आणि आजी दोघींनाही फारच आश्चर्य वाटतं. लगेचच इकडे ईश्वरीला फोन येतो आणि ईश्वरी विचारू लागते काय झालं? तर तेव्हा वल्लरी म्हणते की 200 साड्यांची ऑर्डर कॅन्सल करायला फोन केला आहे. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीला खूपच टेन्शन येतं आणि तिच्या डोळ्यात पाणी येतं. दुसरीकडे मात्र आत्या विचारते काय गं काय झालं, इतक्यात इतकी खुश होती आणि आता काय झालं? तर तेव्हा ती सांगते 200 साड्यांची ऑर्डर कॅन्सल झालेली आहे. हे ऐकून मात्र आत्याला पण खूपच मोठा धक्का बसतो. दुसरीकडे अर्णव ईश्वरीला फोन करून सांगतो की पैशांची आठवण आहे ना, लवकरात लवकर मला माझे पैसे पाहिजे, नाहीतर काय होईल ना त्यासाठी तू स्वतः जबाबदार असशील. आणि हे ऐकून मात्र आता ईश्वरीला अजूनच संताप येत असतो, कारण ती पहिलेच खूप टेन्शनमध्ये असते. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.